अहो शेतकरी म्हणजे राजा आहे हो, त्याच्याकडे पैसा आहे तरच शासनाकडे पैसा आहे की.
हां.
शेतकऱ्यांनी पिकवलं तर शासनानं नोकरदार खाणार आहे ती ना.
बरोबर आहे.
आज जर मी मिरची पिकवली नसती तर चटणी तिखट कुठलं खाल्लं असतं तिने?
हं. खरंय खरंय, बरोबर आहे.
हा, आज मी कांदा पिकवला नाही तर कांदा कशा भाजी संग कांदा कशा खातील ती?
हां.
जर सगळी जर नोकरी लागली तर का मग ती नोकरीचे पैसे तोंडी लावतील का कांदा म्हणून आणि मिरची म्हणून?
नाहीच खरं. हं, नाही नाही बन
आता ती कसं आहे माहिती आहे का, जे ज्या नशिबात आहे ती फळ मिळत असतं.
हं, हं, हं.
आपण जर विचार केला मुलगाही आपली नोकरदाराला द्यावी, नोकरदाराला जवळजवळ मुली देणाऱ्याचं नव्वद टक्के वाटोळं झालेलं आहे.
हं. झालेलं आहे. हं, हं, हं.
म्हणजे का तर त्यांना आयता पैसा येतोय, आई वडिलाकडे बघत नाही ती, आणि दारूचं व्यसन लाग, कुठं तर कशाचं व्यसन लाग, ह्याच्यामुळे ती बरबाद झाली.
बरोबर आहे. हं.
ती माझ्या घरातच दोन तीन नोकरदार होती. काय नाही, मी खायला मिरची आणली होती एक मोह ह्याला गेलो तुम्ही देवाला करसुंडीला, येता येता कटपूरमध्ये मला मिरची चांगली दिसली म्हणून मी त्यातनं चार किलो मिरची आणली होती
हां, हां, हां. हां, हां, हां. म्हणजे असं चटणी तिखट करायसाठी.
तिखट करायसाठी.
बरोबर, मसाला करायचा.
ती एक जणाला मी दोन किलो दिली. ती माणूस म्हणला काका मिरच्या लई चांगल्या आहेत आणि हायत्या का अजून?
हं, हं, हं.
मी म्हणलं का माझ्यात कुठल्या, मी बाहेर आणल्या होत्या.
हं.
मग ती मी आमच्या मंडळीला सांगितली, बाई मिरची लोक लई चांगली म्हणते, त्यातली एक वंजळवर बी काढून ठेव.
हां, म्हणजे त्या मिरच्यातलं बी काढलं तुम्ही.
त्या मिरच्याचं बी काढलं आणि गादी वापा तयार करून माझी मी स्वतः त्याचं रोप तयार केलं ना. आम्ही दोघांनीच मिरची लावली, एक माणूस बाय घेतली नाही आणि काय नाही.
हं, हं, हं.
ती मिरची लावली, मिरची सक्सेसफुली अशी झाली की झाडाची उंची कमीत कमी साडेतीन फूट चार फूट उंची.
चार फूट उंची.
हं सात तोडत तोडलं तरी मी मिरची झाडाला हाय तेवढीच आहे.
हां, हां, हां.
मी शेवटी वैतागलो.
हां, हां, हां. हां, हां, हां.
आणि इथं जी बोर घेतलाय हा माझ्या बोरवर मी काय पानाड्या दाखवला नाही, देव केला नाही, कुठं नारळ फोडला नाही, काय नाही, माझ्या मनानं बोर घेतलेला आहे.
काय सांगताय?
तरी मला कमीत कमी ती किती इंची म्हणायला सुद्धा येत नाही.
बापरे! हां, हां, हां.
आणि माझा उन्हाळ्यात वीस फुटावर बोर चालतो.
हां, हां, हां. म्हणजे आता तुम्ही कुठल्या पाण्याला तुम्हाला कळतंय का मग काका पाणी?
नाही ना, कसं आहे माहिती आहे, त्याच्यामुळे ते मुलीशी लग्न होईना ती ह्या आईच्या बोलण्यानं.
हां, हां, हां. हं, हं, हं.
वडिलाचं काय मत नाही, आईचं मत आहे, मुलीचं बी काय मत नाही.
हं, तेच. हं, हं.
आईचं मत आहे की बाबा माझी मुलगी नोकरदाराला द्यावी.
हं.
मग तुझ्या घरी किती नोकरदार आहे ती?
बरोबर.
हा, मग तुझ्यात जर एखादा मुलगा असला तर दुसरी देणारी तुमच्यात बी विचार करणारच आहेत ना.
अगदी बरोबर.
हा,
नमस्कार पशुपालक शेतकरी मित्रांनो, तर आज आपण एक आगळी वेगळी माहिती घेऊन आपल्यापाशी आलेलो आहे. शेतकरी मित्रांनो, आपण एक प्रगतशील बागायतदार आहेत, मंगळवेढा तालुक्यातील धर्मगाव या ठिकाणी आलेलो आहे. तर आपण यांना त्या ठिकाणी भेटून संपूर्ण माहिती विचारणार आहोत. त्यामध्ये विशेष पिकं म्हणजे कांद्याचं पीक असेल, ऊसाचं पीक असेल, भुईमुग असेल, असे वेगवेगळ्या पिकांची भरपूर ज्ञान आणि सखोल अभ्यास आहे यांचा. तर हजारो शेतकऱ्यांपर्यंत आपल्याला त्यांच्या ज्ञानाचा त्या ठिकाणी प्रचार करायचा आहे. शेतकरी मित्रांनो, ह्यांनी फक्त शेतीमधून काय काय उभारणी केली आपण त्यांच्याकडून आता माहिती घेणारच आहोत. साधारणपणे त्यांनी एक घर बांधलेलं आहे, पाईपलाईन केली, बरेच काय काय कामं केलेली आहेत. तर आपण त्यांना विचारून संपूर्ण माहिती घेणार आहोत. तत्पूर्वी जर चॅनलवर कोण नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजेच आपल्याला अशाच नवनवीन अनोख्या मुलाखती बघायला मिळतील. तसेच आपण सांगोल्याचा बाजार देखील आपल्या चॅनलच्या माध्यमातून टाकत असतो. त्यामध्ये गाई बाजार असेल, खिल्लार गाय बाजार असेल, जर्शी गाय बाजार असेल, कालवडींचा बाजार, बैल बाजार, म्हैस बाजार, शेळी मेंढींचा बाजार असे संपूर्ण पशूंचे बाजार आपण कव्हर करत असतो. मित्रांनो, आपले व्हिडिओ शेवटपर्यंत बघत चला, संपूर्ण माहिती आपल्याला मिळून जाईल. जास्तीचा वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करू. नमस्कार, आपला परिचय?
नमस्कार. मी मारुती काशीनाथ पावले, माझं गाव धर्मगाव, तालुका मंगळवेढा, जिल्हा सोलापूर.
हं. बर, आता मला सांगा पावले साहेब, तुम्ही सुरुवात कशी केली बाबा शेती करायला?
काय तर असे हळूहळू हळू आपले कष्ट करत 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 केलेली.
हं.
हं.
किती एकर आहे शेती तुम्हाला?
मला टोटल सगळी आता नऊ एकर आहे.
नऊ एकर आहे. नऊ एकरामध्ये काय काय पीक आहे आपली सध्या?
आता काय सध्या ऊस आहे, कांदा आहे, मका आहे, भुईमुग शेंग आहे.
हं. हा. हं. हं. बर, तुम्ही आता सांगितलं की मला ऊस आहे आणि कांदा आहे, तर आता सध्याचा पाऊस पाहता तर त्या कांद्याबद्दल तुम्ही काय सांगू शकता?
आता काय कांदा आपण खर्च करून चांगला आणलेला आहे, आता निसर्ग कोपला, त्याला नाही इलाज आहे शेतकऱ्याचा, काय करायचं आता?
हा. हम्म, हम्म. काय झालंय का नुकसान तुमचं?
होणार पाणी साठले म्हणजे नुकसान झाले तर झाले म्हणायला विचारायला सुद्धा संबंध येत नाही ना, पाऊसच आहे सारखा.
हां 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 बर बर.
हम्म कांदा एकदम चांगला आणला होता आपण, पण पावसामुळे थोडासा नरम पडायला आता.
हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म. तुम्ही प्रत्येक वर्षी कांद्याची शेती करताय?
हां, करतो की.
बरं, किती एकर असतो कांदा?
कांदा एकर दोन एकर आपल्या त्या शेती शिल्लक असणे तेवढं करतो आम्ही.
हम्म, म्हणजे ऊस लावून बाकी हे करून.
काय थोडं काय वैरीना करावं लागते, जनावर आहे ती.
हम्म, हम्म. बर, एकरी किती उत्पन्न निघतंय कांद्याचं?
कांद्याचं उत्पन्न काय ते दर आहे, शासनाच्या दरावर आहे.
नाही नाही, तुम्ही उत्पन्न किती काढताय?
मिळाला तर मिळतं की एखादं. आता गेल्या वर्षी मला दहा गुंठ्यात एक लाख दहा हजार रुपये झालं होतं.
दहा गुंठ्यात?
दहा गुंठ्यात एक लाख दहा हजार झालं.
हा, म्हणजे काय किती टिकी निघलो किंवा किती ॲव्हरेज पडलो त्याला?
कांदा होता दहा गुंठ्यात मला पस्तीस टक्के कांदा निघाला होता.
काय सांगताय? होय.
आणि आपला कांदा पूर्ण सगळा सहा हजारानं गेला मोठा, आणि चार हजारानं गेली ती चिंगळी.
हम्म. हां हां हां. हम्म, हम्म.
सांगली बाजारात माझ्या पेठला कांदा एक नंबर गेला होता.
हम्म. म्हणजे दहा गुंठ्यात काय पुढे हे केलं?
हो, दहा गुंठ्यात लाखाय.
हा, आणि एकरी तुम्हाला ऊसाचं ॲव्हरेज कसं पडतंय?
ऊसाचं आवडी पडते पन्नास साठ, पावसाचे जर पाऊस नाही निसर्ग साथ दिना तर पन्नास साठ चाळीस बी सत्तर आहे, सत्तर पत्र बी जाते.
हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म. बरं, आता तुम्ही सांगितलं की कधी सत्तर पर्यंत जाते, कधी चाळीस, कधी पन्नास, ही चढ उतार कशामुळे होतोय काय सांगते?
आता हे आपलं कसं आहे, आपलं बोरचं पाणी, गोड पाणी असलं का जरा उतार जास्त पडतो, आणि बोरचं पाणी पाऊस काळ जर कमी पडला तर जरा आवरेज कमी पडतं.
बरं, हां हां. हम्म, हम्म. हां हां, म्हणजे बोरचं पाणी सवळ आहे का?
थोडं का सवय.
बरं, आता तुम्ही सांगितले की मला नऊ एकर शेती, तर ह्या नऊ एकर शेतीसाठी पाण्याला सोर्स काय तुमच्याकडे?
एक नदीवरून पाईपलाईन आहे आणि दोन बोर आहेत.
बरं, हां. हम्म, हम्म, हम्म. बरं, नदीवरनं पाईपलाईन किती फूट आहे साधारण?
आपली साधारण एक चार साडेचार हजार फूट आहे.
साडेचार हजार.
ती चार इंची पाईपलाईन आहे ती.
चार इंची आहे का? बरं, आता ही करत असताना तुम्ही कुठल्या बँकेचं कर्ज किंवा काय कसं केलेलं आहे पाईपलाईन? आता एवढी साडेचार हजार फूट घ्यायचं म्हणलं पैशाचा विषय आला इथं.
आम्ही बँकेच्या दारातच कधी कोण गेलो नाही.
बर.
नाही, कष्ट आणि आपला पैसा कमवणे निर्व्यसनी राहणे आणि आपली आपली शेती बघत राहणे ह्या मापात केलं.
हम्म. बरं, आता मला एक सांगायचं, तुम्ही एक लय मौल्यवान सल्ला दिला की निर्व्यसनी राहणे आणि कष्ट करणे. मग आता हजारो शेतकरी आहेत की कष्ट करतात पण त्यांना बाजारभाव मिळत नाही किंवा बाकी गोष्टीच्या अडचणी त्या, मग ह्यातून त्यांना बाहेर येऊन ही कशा पद्धतीने आता तुम्ही तुम्ही बघतोय घर बांधलेला एवढं मोठं, तर ह्याच्याबद्दल काय सांगसाल?
काय नाही, आम्ही कष्टच करतोय. माझी दोन मुलं आहेत, ती बी त्याच तऱ्हेची ती व्यवस्थित कष्ट करते, ती कुठं निर्व्यसनी आहे, ती भरपूर प कमवतो आम्ही.
हां हां हां. हम्म.
आणि आम्ही कुणा नादाला लागत नसल्यामुळं आपल्याला हे वैभव एवढं प्राप्त झालेलं.
हम्म, हम्म, हम्म. आता विषय राहिला वैभव प्राप्तीचा, तर ह्या घरासाठी तुम्ही किती खर्च केलाय आणि ह्याची सुरुवात कधी केली आणि आता घर ह्या स्टेजला येईपर्यंत किती खर्च झालाय?
ही जवळ दीड वर्षापूर्वीपासून मी सुरुवात केली होती.
हम्म, हम्म, हम्म.
मी कुणाचा सल्ला घेतला नाही, कुणाला विचारलं नाही, काय नाही. माझे माझ्या पावरवर मी घर बांधायला चालू केलं.
बर हां.
मग कुठल्या बँकेचं नाही, कुठला इंजिनियर नाही, काय नाही, आपल्या आपल्या डोक्यालीतून मी एवढा मोठा बंगला उभा केला.
हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म. तुमचं शिक्षण किती झाले?
माझं शिक्षण किती सहावी पास आहे.
होय. मग आता सहावी पास असून सुद्धा एखाद्या इंजिनियरला लाजवलं असं घर बांधलंय तुम्ही.
नाही, थोडं मला त्या कामाचा अनुभव, मी स्वतः बी गवंडी होतो, मला बांधकामाचा पूर्ण अनुभव होता.
हां हां हां. बर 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 हां. हम्म, हम्म, हम्म.
त्याच्यामुळे मी काय एवढं जास्त रिक्षा आपली बाहेर पैसे घालवायचा विषय घेतला नव्हता.
घेतला ना. बरं, किती खर्च झालाय घराला?
ती कसं आहे, बँक लोन काढलं, कुठलं काय केलं तर ती हिशोब आपल्याला मांडून ठेवता येतो की बाबा माझं घराला एवढं गेलं.
हां हां हां.
ही मी म्हणजे घरातल्या घरात घर बांधल्या असल्यामुळं काय घरातला पैसा आहे सगळा, उत्पन्नाचा पैसा, एक डेअरीचा धंदा आहे आणि एक दुकान आहे, किराणा दुकान, तीस बत्तीस वर्षाचं किराणा दुकान आहे.
हां हां हां. म्हणजे बर हां. बर बर हां. बर.
आणि त्याच्यामुळं आपल्याला थोडं शेतीचं बी उत्पन्न आपल्याला चांगलं आहे. शेती ही तोट्यात मला कधीच आली नाही.
चांगलं आहे. आली नाही.
ही लोकं जी म्हणते ना शेती तोट्यात आली, ही चुकीचं आहे त्यांचं, त्यांचं करणं नीट नाही.
हम्म, हम्म, हम्म.
आता माझं वय आहे अडुसष्ट, तर मी पंपानं फवारला सुद्धा माझी मी फवारतो, मी बाहेरचा माणूस लावत नाही, स्वतः शेती करतो आम्ही.
बर. हो. हां हां हां. म्हणजे कष्ट करायची तयारी असल्यावर.
तयार आहे तयार, आणि त्याच्यामुळं आपल्याला उत्पन्न चांगलं निघते, काय सुद्धा अडचण नाही. मी शेती जसा करतोय तसं मला तोटाही कधी आला नाही शेतीत.
हम्म. आला ना.
नाही नाही.
हं, हं, हं. बरं, आता ही किती एकर कांदा आहे आपला?
आता आपला कांदा एक एकराच्या पुढे असलं काय रान मापलेलं नसतं, पण एक एकराच्या पुढे असं.
बर. किती ॲव्हरेज निघतंय साधारणपणे हे?
आता कसं आहे माहिती आहे का, गेल्या वर्षीच्या जर तुलनेत धरलं तर एक दोनशे ठिकी कांदा निघाला पाहिजे, दोन सव्वा दोनशे निघाला पाहिजे.
हं. निघायला पाहिजे. बर.
पण आता या पावसामुळं आता काय मार बसतो इथनं पुढं, आता काय शेतकऱ्याला काय माहिती,
हं. हां हां. म्हणजे अजूनही मेघराजा किती कोपल.
काय सांगता येत, हां सांगता येत नाही ना.
हां हां हां. बरं, एवढा पाऊस पडला होता ह्याच्या आधी कधी?
आता या चार पाच वर्षात तर असा पाऊस कधी पडला नव्हता.
बर हां हां. हं.
चालू वर्षाला काय झालंय, सारखं पाऊस पाऊस पाऊस, धानं कुजून चालली ती खाली, असं एवढा पाऊस पडून जरा नुकसान व्हायचंय.
हां हां हां. हं.
पण आता शेवटी कसं आहे माहिती, कुणाला विचारायचं हम्म
बरोबर आहे. मग तुम्हाला काय वाटत नाही बाबा ह्याचं काहीतरी भरपाई मिळावं असं काय? आता नुकसान झालं.
आता काय शेवटी शासनानं तर कुणा कुणाला भरपाई द्यावं, जे तिची भरपाई भरपाई म्हणजे शासन तर काय करणार आहे, कुणाला देणार आहे.
खरं आहे, खरं.
मग आपण करायची पद्धत करायची दिली देऊ नाही तर ना देऊ, त्यांना तर वाईट म्हणायची काय कारण आहे.
हं, हं, हं.
हम्म मी कधी भरपाईचा हिशोब घेतला बी नव्हता आणि घेतला बी नाही.
हं.
आता चालू वर्षी जरा लई नुकसान व्हायचे आणि वाटायला लागले म्हणून उगं द्यावं म्हणतोय.
हं.
अजून काय मी केलेलं नाही पण द्यावं म्हणतोय.
बरं बरं बरं. हं.
म्हणजे शेवटी आता कसं आहे, परमेश्वराची कृपा, वर्ण काय असेल ती आलं तर आलं, नाही तर नाही आलं.
वरनं काय? हं, हं, हं.
मग शेवटी शेतकऱ्याला कसं आहे, केलंच पाहिजे आणि तोटा सांभाळायलाच पाहिजे.
हं. हं. बरोबर आहे.
नफा आला म्हणून नटायचं, तोटा आला म्हणून रडायचं नाही.
हां. हां, हां, हां.
हम्म.
म्हणजे नफा तोटा पचवायची ताकद त्या ठिकाणी पाहिजे.
तो पाहिजेच ना शेतकऱ्याला. मग ते मग ते काय तर डोक्यात विचार घेऊन बसलं की त्याचा बीपी वाढला, त्याला साखर लागली, कुठं काय लागली ती, मग शेतीचा खर्च बघायचा का त्याचा खर्च बघायचा?
हां. हां. बरोबर.
मग ह्याच्यामुळं आपण काय करायचं, आपली शेती स्वतः करणे, व्यवस्थित करणे, लोकांचं न ऐकता शेती करणे.
हं. हां, हां, हां.
लोक काहीही सांगतील पण जे आपणाला कळते त्या पद्धतीने शेती करणे.
बर.
शेती कधी तोटा देत नाही.
हां, हां.
हम्म.
तुम्ही आता सांगितलं की लोकांचं ऐकायचं नाही. तुम्हाला काय साधे अनुभव आलाय का असा कोणाचा ऐकून काहीतरी केले नुकसान झाले?
नाही आलंय की थोडासा वाटतं की ही कर ती कर असं म्हणते, परत ती त्याला मी डावलो नाही.
डावलो नाही.
हां, मी ऐकावे जनाचे करावे म्हणजे आपलं सोडून देतो.
हां, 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 हां. बरं.
आता मी माझ्या मनाने गेल्या वर्षी मी थोडी खायला मिरची आणलेली, त्यातलं एक वंजोबर रोप टाकलं होतं.
हां, हां, हां.
घरचं रोप केलं, त्याची मी आणि आमच्या मंडळीनं साथ आहे चांगली, दोघांनी म्हणून आम्ही मिरची लावली.
हं. हां.
त्या मिरचीचं उत्पन्न मी काही सुद्धा तिला खत घातला नाही किंवा दुसरी फवारणी बाहेरची केली नाही.
हां, हां, हां.
दारू आणि गोमूत्र ही दोन तीन माझे स्वतः फवारण्या करून कमीत कमी मिरचीत मी अर्ध्या एकराच्या साधारण मिरची होती, मला वैताग आला ती मिरची तोडून आणि तरी ऐंशी नव्वद पोती मिरची मला वाळली निघाली.
हां. हां, ही फवारणी केली. हं. अरे बापरे! हां, हां, हां. काय सांगताय?
हो हो, वा वाळली.
एवढी मिरची निघाली? किती किती जागा किती होती?
एक साधारण म्हणजे आपण काय मापत नाही, वीस बावीस गुंठा असेल.
हां, हां, हां. म्हणजे असं काही विशेष कुठल्या कंपनीचं बियाणं सुद्धा वापरलेलं नाही.
नाही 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 कुठल्या कंपनीच नाही, कुठलं नाही, काय नाही.
हां, हां,
मी खायला मिरची आणली होती एक मोह ह्याला गेलो तुम्ही देवाला करसुंडीला, येता येता कटपूरमध्ये मला मिरची चांगली दिसली म्हणून मी त्यातनं चार किलो मिरची आणली होती
हां, हां, हां. हां, हां, हां. म्हणजे असं चटणी तिखट करायसाठी.
तिखट करायसाठी.
बरोबर, मसाला करायचा.
ती एक जणाला मी दोन किलो दिली. ती माणूस म्हणला, काका मिरच्या लई चांगल्या आहेत आणि हायत्या का अजून?
हं, हं, हं.
मी म्हणलं का माझ्यात कुठल्या, मी बाहेर आणल्या होत्या.
हं.
मग ती मी आमच्या मंडळीला सांगितली, बाई मिरची लोक लई चांगली म्हणते, त्यातली एक वंजळवर बी काढून ठेव.
हां, म्हणजे त्या मिरच्यातलं बी काढलं तुम्ही.
त्या मिरच्यातलं बी काढलं आणि गादी वापा तयार करून माझी मी स्वतः त्याचं रोप तयार केलं ना. आम्ही दोघांनीच मिरची लावली, एक माणूस बाय घेतली नाही आणि काय नाही.
हं, हं, हं.
ती मिरची लावली, मिरची सक्सेसफुली अशी झाली की झाडाची उंची कमीत कमी साडेतीन फूट चार फूट उंची.
चार फूट उंची.
हं सात तोडत तोडलं तरी मी मिरची झाडाला हाय तेवढीच आहे.
हां, हां, हां.
मी शेवटी वैतागलो आणि ऊस तोडीवाली माझ्यात आल्यावर माझा ऊस तोडायला त्या लोकांना मोकळं सोडलं की का बाबा खावा न्या किती बी.
हां, हां, हां. हां, हां, हां. काय नाही ते.
तरी एक एक ठिकं मिरची त्यांनी पंचवीस दिवस राहून तेवढ्या मिरच्या खाऊन पुन्हा एक एक ठिकं मिरच्या ती घेऊन गेली आणि मला ऐंशी नव्वद ठिकी मिरची झाली होती वाळली, आपण हिरवी विकली नाही.
हं. घेऊन गेले. हां, हां.
आणि दोनशे रुपयानं सगळी मी मिरची माझ्या दुकानात चांगल्या पद्धतीने विकली.
हां, हां, हां. म्हणजे तुम्ही आता म्हणला किराणा दुकान आहे तिथंच अं, विक्री केली.
तिथंच विकली. हो, तिथं किराणा दुकान आहे माझं स्वतःचं.
हां हां हां.
तिथं जसं गिरायकाची मागणी कुणी दोन किलो मागितली का तिने पाहुण्याला सांगितलं का पुन्हा पाच किलोची मागणी. एका घरात आमच्या पाटलाच्या माणसाने कमीत कमी पंचेचाळीस किलो मिरची एका घरातल्या माणसाने नेली.
हं. म्हणजे मोठं कुटुंब आहे सर.
नाही नाही, त्यांच्या लेकी भाव बहिणी अमुक तमुक सगळ्याला मिळून त्यांनी पुन्हा चार चार आणि पाच पाच किलो त्यांनी पुन्हा मिरची नेली.
हां हां हां.
एक नंबर मिरची.
बरं, मग त्याचं बी आहे का तुमच्याकडं?
बी आता थोडे ठेवलेत मी.
हां हां हां. मग ते बियाची विक्री करावं असं काय तुम्हाला वाटलं नाही?
नाही नाही नाही, लोकाला द्यायचं नाही, लोकाला सांगायचं नाही, काय करायचं. मग ते मी म्हणतोय ना लोकांचं ऐकायचं नाही म्हणजे मग माझं कसं लोक ऐकतील, म्हणून आपण लोकाला सांगायचं नाही काय.
हां हां, खरं आहे खरं आहे. हां हां हां.
हम्म.
बरं.
हाय माझ्याकडे बी आहे, मी आता अजून सुद्धा ती फेब्रुवारी लागण एकराची करणार आहे.
हां हां हां.
ही मी कुणाला सांगितलं नाही, पण आता मला तुम्हाला सांगायची पाळी आली नाही, मी कुणाला सुद्धा सांगितलं का मला बी मागतील.
बरोबर आहे.
हम्म.
हां हां हां.
तरी मी ती एकर लागण अजून मिरचीची करणारच आहे.
हं, हं, हं.
हम्म.
बरं. अजून एक आता प्रामुख्याने विचारायचं की तुम्ही मला सांगितलं की दोन मुलं आहेत ती आणि व्यावसायिक आहे तुम्ही, डेअरी आहे आणि दुकानं पण आहे किराणा मालाचं. एवढं करत असताना आता बऱ्यापैकी काय झाला विषय आला विषय लग्नाचा, मुलांची लग्न झाली ती?
एका मुलाचं झालंय, एका मुलाचं शिक्षणाला होता तो, आणि त्याची एक अपेक्षा होती की बाबा मोठ्या अपेक्षा होती त्याची.
बर. हं. हां हां हां.
मग ती काय आपल्या समाज आमचा ओपन असल्यामुळे ती काय सक्सेसफुल झालं नाही. एका मार्कात जा, अर्ध्या मार्कात जा असं म्हणून त्याचं काय ती पी एस आयच्या स्पर्धा परीक्षा देत होता.
हां हां हां. बर बर. बर.
आणि त्यानं पुन्हा नकोसच वाटलं त्याला, म्हणजे कुठल्या कंपनीत कामाला दहा बारा हजार रुपये राबायचं. मग दुकानदारी आपली चांगली असल्यामुळे मी त्याला बोलवून घेतला.
हं,
ती आता सध्या दुकान सांभाळतोय, मी आता सगळी शेती सांभाळतोय.
हं,
ह्याच्यामुळं आम्ही ते आल्यामुळं बारा हजाराची नोकरी सोडून इथं दुकानला आल्यामुळं आम्ही कमीत कमी, आता मला काय सांगता येणार नाही जी की म्हणजे आम्ही काय लिहून ठेवलं नाही, तर माझ्या बंगल्याला कमीत कमी पस्तीस लाखाच्या पुढं खर्च आला, पुढंच आला पण कमी नाही.
हं, हं, हं. पस्तीस लाखापर्यंत गेलाय. हां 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 हां. बर.
बाराशे साडेबाराशे स्क्वेअर फूट मी बांधकाम केले दोन मजली आणि चांगल्या पद्धतीने केले सिटी टाईप.
हं, हं, हं.
आम्ही रानात बांधलेलं आहे घर.
हं, हं, हं. बरं, आता मला अजून एक सांगा की तुम्ही सांगितलं मला की अं, खर्च आलाय पस्तीस लाख, तर एवढं करत असताना तुम्हाला हे आर्थिक भांडवल किंवा ह्या सगळ्या गोष्टी शेतीवरूनच केल्या का?
हो, शेतीवरच सगळं.
हां हां हां.
हो, शेतीवरच.
बरं, कुठं काय नोकरी तसलं काय नाही?
कोण कोण काय ना, आम्ही काय साधं दोन नंबर धंदा म्हणजे साधी नदी आमच्या गावाजवळ असून मी साधी गाडीवर एक पोत पाठी वाळू आणली नाही.
नाही आणली घराला?
नाही नाही नाही, मी पूर्ण पैसे देऊनच हायवा ट्रक मागवायचो.
होय. हं,
तीस हजार रुपयाला ट्रक यायचा, रातचा आणून टाकायची, त्यांचे पैसे द्यायचो.
हं,
अशा पद्धतीने मी घर बांधले. मी साधा दोन नंबरच्या धंद्याच्या कोणाच्या जवळ सुद्धा गेलो नाही आणि कोणाला मी बोललो सुद्धा नाही दोन नंबरसाठी.
हं, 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 हं,
माझा एक नंबर धंदा, माझी मुलं दोन्ही एक नंबर. थोरला पोरगा बी त्याच चालीचा, दुसरा बी त्याच चालीचा.
हं, हं,
आता त्याचं लग्न नाही, त्यासाठीच बंगला बांधला.
हं.
आता आम्ही त्याचं लग्न बघणार आहे.
हां, हां, हां. बरं, आता लग्नावर एक विषय आला की बऱ्याच मुलींच्या आईचं असं म्हणणं येतं की मुलगा सर्व्हिसला पाहिजे, आपला जावई असा कटमध्ये आला पाहिजे. मग आता तुम्ही तर म्हणता व्यावसायिक झालं पाहिजे आणि दुकान टाकून दिले किंवा दुकान बत्तीस वर्षापासून तुम्ही आता सांगितलं आहे, मग हे करत असताना त्या मुलींच्या आईसाठी तुमचं काय सांगणं असेल की बाबा त्यांनी का मुलगी द्यावं का बाबा अशा शेतकऱ्यांना किंवा अ, व्यावसायिकांना?
आता ती कसं आहे माहीत आहे का, ज्या ज्या नशिबात आहे ती फळ मिळत असतं.
हम्म, हम्म, हम्म.
आपण जर विचार केला मुलगाही आपली नोकरदाराला द्यावी, नोकरदाराला जवळजवळ मुली देणाऱ्याचं नव्वद टक्के वाटोळं झालेलं आहे.
हम्म. झालेलं आहे. हम्म, हम्म, हम्म.
म्हणजे का तर त्यांना आयता पैसा येतोय, आई वडिलाकडे बघत नाही ती, आणि दारूचं व्यसन लाग, कुठं तर कशाचं व्यसन लाग, ह्याच्यामुळे ती बरबाद झाली.
बरोबर आहे. हम्म.
ती माझ्या घरातच दोन तीन नोकरदार होती, काहीच राहिलं नाही त्यांच्याकडे.
हम्म, हम्म, हम्म.
आणि मी पूर्ण कडपासनं शेतकरी, लोकांची कामं करत आलो, गवंडी काम केलं, लोकांच्या बनमी रचाई जात होतो, नाही ती कष्ट केलो मी.
बर. हम्म. हम्म. हम्म, हम्म, हम्म.
तर मी कष्टाच्या पावरवर आज मी दोन कोटीचा मालक झालो.
इथपर्यंत आलं. होय.
हो, माझी नऊ एकर जमीन माझी जोक नाही यार, पूर्ण पाण्याची.
हम्म. बरोबर. म्हणजे हे वडिलोपार्जित आहे का तुम्ही काय?
नाही, आम्ही वडिलोपार्जित एक सात सात एकर होती, दोन एकर आम्ही खरेदी घेतली.
बर बर. आता असल्या महागाईत घेतले.
हो घेतली. आणि आत्ता एक मागच्या पंधरा वर्षाखाली एक मुलीसाठी त्यांना एक मी दहा एकर बागायत घेतली.
हां. हम्म, हम्म, हम्म. काय सांगताय?
हो घेतली.
होय.
हो.
बर. आता अजून एक विचारायचं आहे की आता आपला विषय थोडा भरकटत चालला आहे. आपल्याला सर्वात महत्त्वाचा विषय आहे की आता बऱ्याच आयांचं असं म्हणणं येतं की मुलाला नोकरीच पाहिजे, म्हणजे जरी उद्या शेतातून काय नाही पिकलं किंवा दर नाही मिळाला तरी बी त्या दोन पैशावर आपल्या मुलीला रानात काम करावं लागणार नाही, असं काय विचार झाले तर मग ह्या ह्या आयांसाठी तुम्ही काय सांगता?
अहो सगळं शेतकरी किंवा नोकरदार सगळं सारखं नसते, पाची बोटं सारखं नाही, तशी पद्धत आहे.
हम्म, हम्म, हम्म.
आता कसं आहे माहिती आहे का, नोकरदार म्हणजे एक दहा नोकरदार चांगला आहे, ती नव्वद नोकरदार बाबा आज आहे ती.
हम्म. बर.
उद्या जर त्यांची नोकरी गेली तर त्यांना जगायची पंचायती.
हाय तसं आहे.
आणि शेतकरी जी कसं आहे माहिती आहे का, टिकाव आहे ना, ही ही जी वस्तू आहे सगळं जातंय पर ही वस्तू जात नाही.
हम्म, हम्म.
शेतकरी ही असलाच पाहिजे. आणि शेतकऱ्याला मुली द्यायचं किंवा नाही ते त्या आईवडिलाचा प्रश्न आहे, ते बी शेतकरी असलीच पाहिजेत ना.
हम्म, हम्म.
आणि सगळ्याला जर त्यांनी नोकरी मागत बसली तर कुणाला द्यावं शा शासनानंतर नोकरी?
बरोबर आहे. बरोबर आहे. हां, हां.
हां बरं, कष्ट करू शेती, आणि त्या माणसाची जर व्हॅल्युएशन जर बघितली त्याला बघून द्यायला मुली काहीच हरकत नाही.
हम्म. हम्म. निर्व्यसनी आणि हे बरं.
निर्व्यसनी आणि त्याची कर्तृक कशी आहे, मागचं बुंबरागडण काय आहे, त्याला काय आहे मागचं, त्याची राहणीमानी कशी आहे, ही चौकशी करून द्यायला काय हरकत नाही.
हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म. म्हणजे असं काही नाही की बाबा शेतकरी म्हणून त्याला काय त्याकडे बघण्याचा दृष्टिकोन असेल किंवा असं काही नाही, शेतकरी म्हणजे सुद्धा एक चांगला राहू शकतोय.
अहो शेतकरी म्हणजे राजा आहे हो, त्याच्याकडे पैसा आहे तरच शासनाकडे पैसा आहे की.
हां.
शेतकऱ्यांनी पिकवलं तर शासनानं नोकरदार खाणार आहे ती ना.
बरोबर आहे.
आज जर मी मिरची पिकवली नसती तर चटणी तिखट कुठलं खाल्लं असतं तिने?
हम्म. खरंय खरंय, बरोबर आहे.
हां, आज मी कांदा पिकवला नाही तर कांदा कशा भाजी संग कांदा कशा खातील ती?
हां.
जर सगळी जर नोकरी लागली तर का मग ती नोकरीचे पैसे तोंडी लावतील का कांदा म्हणून आणि मिरची म्हणून?
नाहीच का. हम्म, नाही नाही, बरोबर आहे, बरोबर.
मग शेतकरी पाहिजे हो, शेतकरी नाही कसं म्हणता तुम्ही?
हम्म.
आणि शेती असली तरच माणूस आहे.
हां हां.
हम्म, बिनशेतीचा माणूस त्याला किंमत नाही.
हम्म, हम्म, हम्म.
हम्म,
म्हणजे शेतकरी किती महत्त्वाचा आहे शेतकरी मित्रांनो आपल्याला सांगितलेलं आहे काकाने आता. तर आपण देखील कुठलाही विचार त्या ठिकाणी मनामध्ये न आणता जर काही गोष्टी असतील तर शेतकऱ्याला कमी लेखायचं काम कोणी करू नका असं यांचं उघडं उघडं मत आहे. आणि शेतकऱ्यानं शेती केली म्हणजे काही कमीपणा नाही, बरोबर आहे.
त्याला कमीपणा म्हणायचं आहे.
हां हां हां
अहो शेती स्वतःची करतो ना, लोकांची सालं घालून लोक मिळवते ती.
हां हां
ती कशासाठी करी? आता नोकरी नाही, आता माझी नोकरी कशा कारणाने गेली समजा असं, मी कशाने कुटुंब जगवायचो?
हां हां बरोबर आहे, अडचण आहे.
हा, मग ते शेतकऱ्यात कामाला गेलं पाहिजे की नाही? मग ती शेतकऱ्यांनी शेती केली तर मला कामाला ठेवल, असं आहे ना.
हम्म
शेती असली तर त्या घराचा प्रपंच, त्याचं पुढचं पिढी.
हम्म
अहो त्या आता कसं आहे माहिती आहे का, माझा माझाच भाव असं समजा नोकरी आहे आणि त्यानं मुलाशांना काय शिक्षण दिलं, मग मुलाच्या त्याची नोकरी नसली आणि त्यांना शेतीचं वळण नसलं, त्यांनी काय करायचं?
हम्म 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 अडचण आहे ती.
हा, मग असं हे सगळ्यांनी नोकरदार नोकरदार म्हणून हो, कसं आहे माहिती आहे का, ती मुलगी बी त्या पद्धतीची असली पाहिजे, तिचं बी शिक्षण त्या पद्धतीचं झालं पाहिजे, तिला बी नोकरदार मिळालाच पाहिजे.
हम्म हम्म हम्म
लोकांचं सांगण्यापेक्षा मी माझी मुलगी इंजिनियरला दिली, माझी मुलगी इंजिनियरच होती म्हणून माझी मुलगी इंजिनियरला गेली.
हां हां हम्म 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 हम्म
माझा थोरला मुलगा शेतकरी आहे, ती मुलगी शेतकऱ्याचीच मिळाली.
हम्म हां हां
शेतकऱ्यांना आमचं घर सुद्धा बघितलं नाही, नुसतं स्वभाव बघितलं, मुलगी देऊन टाकली.
हम्म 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 हम्म.
हम्म,
मग आता तुम्ही म्हणला की इंजिनियर मुलगी आणि इंजिनियरलाच दिली, तसं जी शिक्षण झाले त्या पद्धतीने दिली तर काय हरकत नाही.
दिलीत काय हरकत नाही, बरोबर आहे.
पण आता दहावी बारावी झालेल्या मुलींच्या पण आयाला वाटतं की नोकरदारच नवरा मिळावा.
अहो मग ते कसं आहे माहिती आहे, त्याच्यामुळे ते मुलीशी लग्न होईना ती ह्या आईच्या बोलण्यानं, वडिलाचं काय मत नाही, आईचं मत आहे, मुलीचं बी काय मत नाही.
हां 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 हम्म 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 तेच ते. हम्म हम्म
आईचं मत आहे की बाबा माझी मुलगी नोकरदाराला द्यावी.
हम्म
मग तुझ्या घरी किती नोकरदार आहे ती?
बरोबर,
हा, मग तुझ्यात जर एखादा मुलगा असला तर दुसरी देणारी तुमच्यात बी विचार करणारच आहेत ना.
अगदी बरोबर.
हा, मग आपण काय करावं, सर्वसाधारण शेतकरी चांगल्या वृत्तीचा असलेल्या माणसाला मुलगी देण्यास काही सुद्धा माझी हरकत नाही असं मी म्हणतो.
हम्म हम्म बरोबर बरोबर.
हम्म हम्म
म्हणजे आपली वस्तू तशी असेल तर काय.
आणि कसं आहे माहिती आहे, उद्या त्याची नोकरी आहे आणि त्याच्या मुलाला नोकरी लागणार, त्याला शेती नाही म्हणजे ह्या मुलाशाने हाटल्यात कामं करून धाब्यावर कामं करून जगायची का?
हम्म
मग त्यांना पुन्हा कोणी द्यायच्या? धाबावाल्यांनीच मुली द्यायच्या का? असं होत नाही का?
हां तसं आहे, बरोबर आहे.
मग विचार केला पाहिजे हो त्या मुलीने, आईने. कसं आहे माहिती आहे का, तिचं नशीब. आता ती जर मुलगी बहुतेक जास्त शिकलेली असली तर ती शेतकऱ्याला देऊन ये बी, बरोबर आहे का, आणि जुळणार बी.
हम्म हां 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 ते तसं जुळणार बी नाही गणित. हम्म हम्म
आणि अकरा बारावीने हे शिकून जरा आता माझ्याकडे आज बायोडाटा आलाय, चौऱ्याण्णवची मुलगी आहे.
हम्म बापरे, चौऱ्याण्णव.
कितीची? चौऱ्याण्णव.
हां
तिला मस्त सर्व्हिस आहे, तिला कोण करून घेणार ती ना, मग ती नोकरी आहे, मग नोकरदाराला नोकरदार का करून घेणार ती?
हम्म हां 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 बरोबर.
अहो तिचं नशीब कुठं आहे तिथं ती जुळत असते. जर आईनं जर म्हणली नोकरदार म्हणतो, ती मुलगी आत्ता चौऱ्याण्णवची मुलगी म्हणजे किती वय झालं? त्याच्या आधी एक चौऱ्याऐंशीची आली होती आमच्या समाज, आपल्या समाज, आमच्या म्हणजे लिंगायतवानी, तिला सुद्धा अजून मिळाला नाही, मस्त नोकरी आहे ती बी.
तीसच्या पुढे. बापरे. हां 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 हां
मग तिला का नोकरांना स्वीकारलं नाही?
हम्म हम्म
ती नशीब लागतं. मग ती आईनं नोकरदार नोकरदार म्हणून तिचं बरबाद आयुष्य बरबाद केलं ना.
हम्म हम्म.
म्हणजे ह्या मुलींनी हं, हं, हं.
हे आईंना बी कळलं पाहिजे थोडंसं की बाबा मुलगी होतकरूच्या घरी जर दिली तर काय होईल, शेतकऱ्याच्या घरी दिली तर काय होईल, नोकरच्या घरी नोकरदाराच्या घरी मुली देणाराचं थोडंसं पुन्हा अडचण येते.
हं, हं. हं, हं.
शेती थोडी पाहिजे, ती बी बघितली पाहिजे, पाहिजे म्हणून पडाक ठेवून तर काय उपयोग आहे, केली पाहिजे ना.
हं, हं, हं. बरोबर आहे.
त्या मुलीला बी कळलं पाहिजे, ती शेतकऱ्याची मुलगी आहे ना, हां तिची मुलगी आहे ना, शेतकरीची आहे ना, मग ती शेती आता आपल्या वडिलाला कशी आई दिली आपल्या शेतकऱ्याला, आपण बी कसं केलं पाहिजे थोडा विचार.
हं, हं. हं, हं, हं. बरोबर आहे.
आणि मुलगी जर हाय पाहिजे लेवल शिकलेली असते तर तिला शिकलेल्याच दिलं पाहिजे, हम्म
हां, हां, हां. म्हणजे ज्या ती पायरी पात्रता बघून त्या गोष्टी त्या ठिकाणी केल्या पाहिजे.
केल्या पाहिजे त्या.
हं, हं.
हम्म आपण कुठं आपण लोकांना नाव ठेवायची काय गरज, ज्या मुलीची आता क्षमता शिकण्यात आहे ती शिकलेलीच आहे कडे, पण तिला रानातलं काहीच अनुभव नाही, मग ती जर मुलगी एखाद्या शेतकऱ्या गळ्यात पडली तर ते बी उपयोगाचं नाही, हम्म
हं. हं, हं, हं. बरोबर आहे. ती कडपर्यंत जाणार बी नाही.
जाणार बी नाही. त्या मुली म्हणजे काय माहिती का, शेती केलीच पाहिजे, ती घरात वादविवाद होण्यापेक्षा आपलं ती नोकरदारच गेलेली बरी.
हं. बरी पडते.
बरी.
बरं, आता आपण शेतीकडे वळूया. मुद्दा असा आहे की आता सध्या आपल्या नऊ एकराला पाण्याचा सोर्स तुम्ही सांगितला बोर आहे आणि बोरचं पाणी त्या ठिकाणी थोडं सवळ आहे. तर ह्या बोरच्या पाण्यावरती ही नऊ एकराची शेती किंवा जी काय हिथं ह्या घरापाशी जेवढी शेती आहे तेवढ्याला पाणी भागतंय का?
पाणी आमचं शिल्लक राहते, एवढं बोरला पाणी आहे माझ्या, माझा एकच बोर आहे इथं, इथं पाच एकराचं हे आहे आणि खाली एक चार एकर आहे, तिथं एक बोर आहे, तिथं नदीवरून पाईपलाईन आहे, एखाद्या नदीला पाणी येणार तर तिथं बो आपदा होती म्हणून तिथं बोर घेतलेला आहे.
शिल्लक? हां, किती बोर आहे ते? हां. हं. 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 हां, हां, हां.
आणि इथं जी बोर घेतला आहे हा माझ्या बोरवर मी काय पानाड्या दाखवला नाही, देव केला नाही, कुठं नारळ फोडला नाही, काय नाही, माझ्या मनानं बोर घेतलेला आहे.
काय सांगता?
तरी मला कमीत कमी ती किती इंची म्हणायला सुद्धा येत नाही.
बापरे! हां, हां, हां.
आणि माझा उन्हाळ्यात वीस फुटावर बोर चालतो.
हां, हां, हां. म्हणजे आता तुम्ही कुठल्या पाण्याला तुम्हाला कळतंय का मग काका पाणी?
नाही नाही कसं आहे माहिती, मी लोकाला सांगतच नाही, मी लोकाला सांगत नाही, आपल्या आपल्या पुरता मी मर्यादित.
हं, हं, हं. हं, हं, हं.
मी कुठल्याच गोष्टी लोकाला बाबा माझं असं आहे माझं तसं मी कधी कोणाला सांगितले बी नाही आणि सांगणार बी नाही.
नाही, पण पाणी कळतंय का तुम्हाला?
आता कसं आहे माहिती आहे का, ते पाणी म्हणजे ही पानाडी जी बघतो ही बी म्हणजे माणूस आहे हो.
हां, हां, हां. हाय, पण त्याला काय तर ते
काय काय ही सगळ्या खोट्या गोष्टी आहेत.
बरं, बरं.
काय ना ती पैसे माझं दोन हजार आणि माझं पाच हजार आणि माझा पाचशे म्हणतो, मला अर्धा तोळं सोनं घाला म्हणतो, ही चुकीच आहे.
बरं, बरं.
ही जी जमिनीत पाणी ही सगळ्याच्या हाई सारखंच असते, आपणाला फक्त ती घावलं पाहिजे.
हं, हं, हं.
मग नशीब जर आपलं चांगलं असलं तर ते आपलं उघड गावत ना.
हां.
मला चाळीस फुटावर पाणी गावले, चाळीस फुटावर माझं जवळजवळ दोन हजार चौदाला मी काहीतरी ती बोर पाडलाय, तेव्हापासून माझा सात आठचा हंडी पंप हंडी पंप आहे.
हां, हां, हां. हां, हां, हां. सात आठचा?
पाच एकर बाग आहेत, मी दिवसा भिजवतो, रातचं मी अजिबात मोटरसुद्धा चालू करत नाही.
हं, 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 हं.
दिवसा पाण्यात माझं पूर्ण पाच एकर भिजवून पाणी शिल्लक राहते, तरी दारं धरत नाही, मोकळं पाणी असतं आमचं, उसाला उसाला सोडलेलं असते सगळं.
हं. म्हणजे असं हं, हं, हं.
हं आणि आम्ही पुन्हा दुकानदारी इकडं जा, पोराला जेवायला सोड, इतर कुठलं काम असेल ते आपलं काम करत बसतो.
हं, हं. म्हणजे शेती बघा बघ ती बाकीची कामं करतात.
हो सगळे कामं करतो.
हं, हं. तुम्ही आता मला सांगितलं अडुसष्ट वय म्हणला काय?
माझा अडुसठ वय.
बरं, आता अडुसष्ट वय असून पण तुम्ही अजून एवढी तुमच्या अंगात म्हणजे तक्त घ्यायला, आताचीच पोरं जी आहेत ती नवीन ते तीस बत्तीस वर्षाचं म्हणतात माझं गुडघं दुखतंय, कुठं पाय दुखतंय, अशा गोष्टी होती त्या. ह्याला कारण काय असू शकतंय?
अहो ती कसं आहे माहिती आहे का, आताची मुलं जन्मली आणि बारा वर्षाची आई वडिलांना लाड करून बाहेर सोडली का ती गा गुटखा दारून ह्याच्यावरच आहारी गेलेत ना.
हम्म, हम्म, हम्म.
आमच्या शरीराला तसलं काहीच माहीत नाही अजून.
हम्म, हम्म, हम्म.
हम्म घरातलं खाणे ना राहणे.
हम्म, हम्म. बरं, अगोदरच्या काळामध्ये आता तुमच्या आता अडुसष्ट म्हणजे कमीत कमी पन्नास पंचावन्न वर्ष पाठीमागचा काळ, ह्या काळामध्ये अशी स- सकाळ सकाळ खुराक म्हणा किंवा खायची काय पद्धत आ- शारीरिक काय वाढ होण्यासाठी होती, ती काय देत होती खुराक?
काय मागणी कशा करावं, शिळी भाकरन चटणी खायची आणि ज्याच्यात म्हशी येते त्याचं दूध प्यायचं, तूप दूध खायचं, मटकी खायची भिजवून, हीच आम्हाला खुराक, दुसरं काय.
बर. हम्म, हम्म, हम्म. बर हां.
मटकी भिजवून आम्हाला आतापर्यंत बी आहे अजून.
अजून खाताय?
हो, अजून मटकी मी खातो.
हो, काय काय असतो ती खुराक?
काय मटकी आपली सकाळपारी संध्याकाळी भिजू घालते ती, सकाळपारी मटकी खायची तेवढी आपली.
हम्म. हम्म, हम्म, हम्म.
आणि नाही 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 गरम करायचं नाही, हाही कच्ची मटकी खायची.
त्याला गरम करून का? हं, हं. रोज खाताय तुम्ही अजून?
ना रोज खातोय अजून.
हं, त्यामुळं म्हणजे अं, अगोदरचं शरीर हाय असं राहिलेलं आहे.
हो, शरीर माझं अजून मी काय तुम्हाला सांगतो, ही वीस लिटरचा पंप मला माणूस लागत नाही भरायला. माझी मी भरून, माझी मी पाठीला घेऊन, माझी मी सरासरा माझी मी फवारतो.
हं, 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 हं.
लोकांना पाचशे रुपये द्यायचं ती हात हलवत फिरवत जिथं तर राहते ते आपल्याला पटत नाही.
बर.
म्हणून माझी मी शेती स्वतः करतो, पंप माझी मी सगळं. मला अजून कुठं गुडघा दुखत नाही, कुठं हाड दुखत नाही, काय नाही.
बर, आता तुम्ही सांगितले मी स्वतः फवारतो. मी मगाशी जरा ग्राउंड रिपोर्ट घेतला की आपल्या रानामध्ये तण ब म्हणजे नाममात्र आहे, थोडं थोडंच आहे, जास्त असं नाही. इतर शेतीमध्ये आपण बघतोय अं, पहिलं तर म्हणजे असं पिकाच्या आधी तण जो येते, तुम्ही काय केले नियोजन या तणासाठी?
काय एवढं आम्ही फवारणीवर बी लई नसतो, जास्त करून आपलं लक्ष असते शेतीवर जास्त.
हम्म. हम्म, हम्म, हम्म.
काढायचं शेती मशागत चांगली करायची, तण इचून घ्यायचं, आलं तर आपलं दारदर तर उपडून टाकायचं.
हां, हां, हां. हम्म, हम्म. हम्म, हम्म. म्हणजे नुसती बी दारं धरत नाही आपलं, वापा फोडत बसायचं निवांत मोबाईल बघत असले बी नाही.
नाही नाही तसलं नाही. दारं धरला का ती खत टाकत टाकत पाणी द्यायचं, कुठं तर तण मोठं झालेलं ती बांधावरचं असो किंवा वाफ्यात असो कुठेही असो उपडून आपलं टाकायचं.
टाकाय म्हणजे दारं धरतोय म्हणून गप बसाय नाही, ती काम चालूच आपलं दिवसभरात.
नाही नाही ते काम चालू ठेवलं तरच शेतकरी हो, नाही तर मोबाईल बघितलं म्हणजे काय ते शेतकरी.
हम्म.
मग ते कांदा असो किंवा मी म्हणतो भुईमुग असो किंवा ऊस, त्याच्यात गुडघे एवढं तण आणि कुठल्या गोष्टीचा म्हणजे उत्पन्न बी नाही काय नाही, मग काय माझं शेती परवडत नाही.
हम्म, तसं होतं. बरोबर आहे.
असं होतं.
हम्म, हम्म. बरं, आता आपल्याकडे जनावर आहेत काय?
जनावर आता कसं आहे, आता मी ह्या बंगल्यात राहायला आलोय आणि जनावर आहे ती माझी खाली आहे, ती जनावरं जवळजवळ बारा एक जनावर आहे ती.
बरं बरं हां. हम्म, हम्म, हम्म. बरं, काय काय ते?
एक चार पाच जर्शी आहे त्या, पाच का सहा आहे ते जर्श्या, दोन मेल्या वाटतं मध्ये.
बरं. हम्म. हम्म, कशामुळं?
काय ते रोग लंपी अमुक तमुक कशा म्हणतो, दोन चांगल्या मग गया मेल्या, दोन म्हशी आहेत मग चांगल्या सत्तर ऐंशी सत्तर ऐंशी हजाराच्या.
हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म.
खिलार गाय आहे त्याच्या रेड्या वासरी म्हणून एक दहा बारा तेरा असतील आहे ती.
हं, हं, हं. मग त्याला चारा नियोजन कसं?
चारंजून आपल्या आपल्या
हां, म्हणजे असं विकत बिकत घ्यायचं?
जास्त विकत घ्यायच्या नादाला आम्ही नाही.
हम्म, हम्म. तिथं म्हणजे जमीन स्वतः असल्यामुळे तिथं.
ती स्वतः असल्या जमिनीमध्ये त्याचं मकवान करायचं, कडवाळ करायचं, कमी पडलं तर ऊस घालायचं.
हम्म, हम्म. बरं, आता ऊस म्हणला तुम्ही, टोटल नऊ एकरात किती ऊस जातोय तुमचा?
आता वा ऊस बघा, हिथं माझं हे चालू वर्षाला पाचवं पीक आहे.
ऊसाचं?
ऊसाचं.
बर.
हं.
आता सवळ पाण्याला तर अ, फुटवा कमी असतोय म्हणते.
सवाळ पाणी ही प्यायला सवाळ आहे.
हां हां हां.
माझ्या शेतीला पाणी दिलं का धान नाचत येते. आता ती काय आहे का परमेश्वराची मर्जी.
येत आहे. हं, हं, हं.
सवाळ पाण्यामुळं माझ्या शेतीच्या धानाला कुठलाच कुचरायपणा नाही, उन्हाळ्यात असो किंवा कधीही असो, धान चांगले येत.
हं. बर बर. टोटल ऊस किती गेलता गेल्या वर्षी?
आता गेल्या वर्षी एक मला वाटतं एकशे दीडशे का काय त्रास गेला, ते पोरा नावावर गेला. मी एवढं लक्ष देत नाही ना, मी शेती करतो पोरा सगळा मुलाकडं नावावर घालवतो, त्यांची ती पैसे आणते, ती घेते, ती करते, ती काय म्हणजे येडं वाकडं नाही ना कुठल्या गोष्टीचं.
हं, हं, हं. मुलाच्या नावावर. हां हां हां.
दहा रुपयाचा विषय त्यांचं कुठला नाही, दोन्ही मुलांचा अगदी स्वच्छ मनानं कारभार करते ती.
मीच. हां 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 हां.
त्याच्यामुळे ती माझं त्या मुलाच्या नावावर टाकावा, ह्या मुलाच्या नावावर टाकावा, ते मग असलं नाही आपलं.
हां
थो आता मग ही तर ऊस केला त्या थोरलं नावा नावावर घातला.
हां
गेल्या वर्षी हे दाखले पोरा नावावर घातला होता.
हां हां हां. म्हणजे तसं काय नाही, मी सगळं मिळून मिसळून सगळं.
हम्म हे तसं काय नाही, आता सगळं मिळून मी सांगणार, तसलं काय अडचण नाही.
हां हां हां. बरं. तर अ, शेतकरी मित्रांनो, आपण बघितले ग्राउंड रिपोर्ट घेऊन की अतिशय यांचा साधारण अठ्ठावन्न वय आहे यांचं आणि अडुसष्ट, सॉरी अडुसष्ट वय आहे आणि अडुसष्ट वयापर्यंत यांनी इतका मेळताळ असा लावला आहे की साधारण पस्तीस लाखाचं घर बांधलंय.
हं अडुसष्ट.
शेती बघावी तर अ- अतिशय उत्तम पद्धतीनं तणावरचं त्यांचं नियंत्रण असेल, पिकावरचं नियंत्रण अगदी उत्कृष्ट केलेलं आहे. तर अ, शेतकरी मित्रांनो, शेतकरी राजा आहे, त्यांनी सांगितल्या पद्धतीनं अतिशय चांगली महत्त्वपूर्ण माहिती दिलेली आहे आपल्याला. तर अ, त्यांचं प्रथम आपण आभार मानू. धन्यवाद.
धन्यवाद.
आणि जर मित्रांनो आपल्याला मुलाखत आवडली असेल तर नक्कीच कमेंट करून दोन शब्द आपल्या काकांसाठी लिहा तुम्ही, आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला असेल तर शेवटपर्यंत बघितला असे कमेंट करा. धन्यवाद. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये.